हाय फ्रेंड्स, Swad Kitchen मध्ये मी आपले स्वागत करत आहे. तर इथे मी तुम्हाला अर्धा किलोच्या पिठीमध्ये किती मी मोदक केले ते दाखवणार आहे. तर चला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे गूळ घेतलेला आहे चारशे ग्रॅम. इथे मी काळा गूळ दोनशे ग्रॅम आणि साधा गूळ दोनशे ग्रॅम घेतलेला आहे. त्यानंतर ना इथे मी कढई गॅसवर ठेवलेली होती. गूळ पूर्णपणे असं आपल्याला वितळून दिलेला आहे थोड्याफार प्रमाणात. त्यानंतर मी इथे बघा आपले खोवून म्हणजे खोबरे घेतलेलं आहे, ओला नारळ तीन मोठे नारळ घेतलेले होते, जवळजवळ ते सहाशे ग्रॅम झाले. आणि आता छान मिक्सपैकी आपण मिक्स करणार आहोत. गॅस कमीच ठेवायचा आहे आपल्याला, बिलकुल फास्ट नाही करायचा. तर इथे बघा गूळ आणि आपलं जे नारळ आहे ते आता मिक्स करून घेत आहे मी. आणि छान असं ना हलवतच राहायचं आहे, गॅस मोठा नाही करायचा आणि जास्त ना असं ड्राय देखील करायचं नाही आहे, मध्यमच आपल्याला असं हे जरा रस म्हणजे असतो ना रसदार असे आपल्याला मोदक करायचे आहेत. तर हे छान असं मिक्स करायचं आहे. बघा सारणाला किती कलर छान आलेला आहे ना. तुम्ही ना दोन्ही असं ना गूळ म्हणजे साधा गूळ आणि काळा गूळ जर तुम्हाला घ्यायचं असेल तर दोन्ही समप्रमाणात घ्या, तर कलरही छान येतं सारणाला. तर इथे ना मी दीड चमचे खसखस टाकलेली आहे. खसखस मी प्रथम भाजून घेतलेली होती आणि त्यानंतर आपल्याला टाकायची आहे आणि ती नंतर मिक्स करायची आहे. आणि जवळजवळ माझं सारण झालेलं आहे, परतून झालेलं आहे सारण. तर बघा असं जरासं थोडंसं ओलसर दिसतं. तर इथे मी पुन्हा एकदा मिक्स केलेलं आहे खसखस टाकून. आता हे जवळजवळ होत आलेलं आहे आपलं सारण. आणि आपल्याला जर ऑर्डरला घ्यायचं असेल ना तर शक्यतो मोठेच नारळ आपल्याला घ्यायला पाहिजेत आणि मी इथे मोठेच नारळ घेतलेले आहेत. तर या इथे ना दीड चमचा मी वेलची जायफळची पूड टाकलेली आहे. वेलची जायफळ मिक्स करून घेतलेलं होतं, मिक्सरला बारीक वाटलेले आहेत. तर छान मिक्स करायचं आणि गॅस बंदच करायचा आहे. त्यानंतर शेवटी आपल्याला वेलची जायफळ पूड म्हणजे टाकायची आहे, सुगंध छान रा राहतो. तर इथे पाण्याला उकळी आल्यावरती ना एक चमचा साखर टाकायची आहे आणि ते तूप एक चमचा साखर टाकल्यावरती आपल्याला तूप देखील टाकायचं आहे आणि एक चमचा मी दूध देखील टाकलेलं आहे. आणि ते मस्त असं पाणी उकळलं ना की ते मी बघा पिठी घेतलेली आहे जी तांदळाची आणि ती आता ह्याच्यामध्ये टाकून घेत आहे. ही अर्धा किलोची आहे तांदळाची पिठी आणि गॅस कमीच ठेवायचा आहे आपल्याला. आणि आता मिक्स करून घेत आहे. एक साधारण दोन ते तीन मिनटं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि हे जे सर्व मेजरमेंट आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर आता मिक्स करून घ्यायचं आहे हे सर्व. तर तुम्हाला आजची ही मोदकाची रेसिपी कशी वाटली ते मला सांगा. गॅस बंद केलेला आहे आणि फक्त आपल्याला दोन ते तीन मिनटं फक्त हे असं मिक्स करायचं आहे. आणि आता आहे ना आणि आता याला झाकण लावून ठेवूया आपण. एक पंधरा ते वीस मिनटं आपल्याला ठेवायचं आहे. झाकण लावून पंधरा ते वीस मिनटं ठेवायचं आहे. तर इथे बघा पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत. हे परातमध्ये काढून घेतलेलं आहे. थोडं थोडं मी मळणार आहे, सर्वच आपल्याला मळायचं नाही आहे. अर्धा किलो थोडे दोन तीन बॅचेसमध्ये मळायचं आहे. मग पीठ ना छान मळलंही जातं. मी असंच केलेलं आहे. चला आता मोदक करायला घेऊया. तर इथे बघा छान असंपैकी पीठ मळून घेतलेलं आहे. गोळा पण आपल्याला मळायचा आहे पुन्हा एकदा करताना. आणि इथे मी तांदळाच्या पिठीमध्ये मिक्स पीठ हे लावून घेतलेलं आहे. छान अशी वाटी करायची आहे आपल्याला. तर बघा, तर या दोन बोटांचा वापर करायचा आहे. आणि बघा हे खालपर्यंत आपल्याला असं अलगदपणे प्रेस करायचं आहे. या त्याने काय होतं की कळ्या आहेत ना मस्त अशा सुबक दिसतात आणि एकसारख्या दिसतात. आणि स शक्यतो जवळजवळच करायचं आहे आपल्याला, कळ्या पाडायच्या आहेत. तर बघा किती मस्त दिसत आहे या कळ्या. तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अगोदर सारण देखील टाकू. सारण भरूया. तर आता तर चला आता या इथे मी एक चमचा सारण भरलेला आहे आणि थोडंसं अजून. आणि सर्व या कळ्या आता आपल्याला जवळ घ्यायच्या आहेत, जेणेकरून मस्त असा सुबक मोदकचा आकार येतो. तर ह्या कळ्या त्या जवळ करून याला मस्त एकसारखा आकार द्यायचा आहे. आणि वरचं जे जास्तीचं पीठ असेल ते आपल्याला काढून ठेवायचं आहे. आणि याला असं हळूवारपणे पुन्हा प्रेस कर आकार द्यायचा आहे आपल्याला. तर बघा किती छान मस्त मोदक झाला आहे ना सुबक, सर्व कळ्या एकसारख्या दिसत आहेत. मोदक झालेले आहेत, सर्व एकसारख्याच आकाराचे दिसत आहेत ना. आणि ह्या इथे बघा केळीचं पान घेतलेलं आहे आणि मी तूप लावून घेतलेलंच होतं. तर प्रथम असं पाण्यामध्ये बुडवायचं आहे आपल्याला, साध्याच पाण्यामध्ये, आणि मग ठेवायचं आहे.
पाणी उकळायला ठेवलेलं होतं. आता इथे मी चाळणीवरतीच वाफवायला ठेवणार आहे. एक जवळजवळ पंधरा मिनटं आता वाफवायला द्यायचं आहे. तर इथे पंधरा मिनटं झाले. तर इथे बघा आपले सर्व मोदक झालेले आहे आणि किती छान मस्तपैकी दिसत आहेत ना कळ्या देखील. तर आता पॅकिंग करायला आपण सुरुवात करूया. आणि आता मी डब्यामध्ये भरत आहे. तर या इथे बघा केळीचं पान आता मी टाक ठेवलेलं आहे कैचीने कट करून. आणि इथे ना शक्यतो मोदक आहे ना पंख्याखाली ठेवू नका, नाही तर मग ते कडक होतात. तर साधेच ठिकाणी ठेवायचं, पाहिजे तर पंखा बंद करू शकतो. तर इथे बघा एका ह्या बॉक्समध्ये ना माझे आता बघू किती बसतात मोदक, ते पाच बसलेले आहेत मोदक. तर हे बघा असे मी पॅकिंग करून देणार आहे आता मोदक. तर तुम्हाला हे कसं वाटलं माझं पॅकिंग ते मला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ हा कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक देखील करा. तर चला भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.